दिवाळी फराळामध्ये आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे बेसन लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. कधी कधी काय होतं, लाडू घशात खाताना चिकटतात, त्यासाठी पीठ कोणतं घ्यायचं, तूप किती घ्यायचं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. आता डाळ भाजायला जर तुमच्याकडे वेळ नसेल ना, तर आजकाल दिवाळीमध्ये रवाळ बेसन पीठ मिळतं, ते देखील वापरलं तरी चालेल. त्याचे देखील लाडू अगदी छान होतात.
तर आज मी अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी सगळं जे साहित्य आहे ना ते आपल्याला अगदी मोजूनच घ्यायचं, म्हणजे लाडू जे आहेत ना ते आपले घशाला चिकटत नाही. तर इथे मी अर्धा किलो असं रवाळ बेसन पीठ घेतलेलं आहे. आजकाल दिवाळीमध्ये असं रवाळ बेसन पीठ पण मिळतं, ते देखील वापरलं तरी चालेल, किंवा मग डाळ भाजून गिरणीतून रवाळ अशी दळून आणायची, म्हणजे खाताना घशात चिकटत नाही. एकदम जर बारीक पिठाचे लाडू जर बनवले तर ते बसतात आणि खाताना चिकटतात, म्हणून असं रवाळ बेसन पिठाचेच लाडू करायचे आहेत. अर्धा किलो पिठासाठी मी चारशे ग्राम इतकी पिठी साखर घेतलेली आहे. घरीच मिक्सरला ही पिठी साखर बारीक करून घ्यायची. त्यासाठी वितळलेलं मी असं तीनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. हे असं वितळलेलंच तूप घ्यायचं, म्हणजे तुपाचं जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त होत नाही. एक चमचा वेलची पूड, डेकोरेशनसाठी मी पिस्ते घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेले आहेत. पाव कप इथे मी दूध घेतलेलं आहे. चला तर आता पीठ भाजायला घेऊया. त्यासाठी अशी पसरट कढई घ्यायची, म्हणजे पीठ जे आहे ना ते एकसारखं असं भाजलं जातं. आता इथे गॅसची आच आपल्याला लो टू मीडियममध्येच ठेवायची आहे आणि कढईमध्ये पीठ घालून कोरडंच असं आधी पाच ते सात मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये तूप घालायचं आहे. पाच ते सात मिनिटं हे असंच भाजून घेऊ. तर इथे बघा आता पाच ते सात मिनिटं झालेली आहे. हे पीठ मी अजून कोरडंच भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे आणि पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते आणि आता परत एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. इथे बघा आता तूप घातल्यानंतर अशा गाठी व्हायला लागतात, तर त्या काय, काय करायच्या, चमच्यानीच अशा मोडून घ्यायच्या आणि एकसारखं हे पीठ हलवून घ्यायचं आणि चांगलं असं भाजायचं आहे.
आता एक पाच ते दहा मिनिटानंतर परत आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत हे चांगलं असं पीठ भाजून घ्यायचं. आता असं थोडं थोडं करूनच आपल्याला तूप घालत हे पीठ एकसारखं असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तुपाचं जे प्रमाण आहे ना ते अगदी व्यवस्थित होतं. एकदम जर तूप घातलं ना तर लाडू असे बसतात, त्यामुळे असं थोडं थोडंच तूप घालून हे पीठ आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आणि एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे पिठाला. तर आता इथे बघा दहा मिनिटानंतर परत आपण हे जे सगळं तूप आहे ना ते घालून घ्यायचं आहे आणि चांगलं असं पीठ भाजायचं आहे परत. आता परत आपल्याला हे पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कुठेही जोरात वगैरे करायचं नाही. असं एकसारखं हलवून हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही चांगलं भाजाल ना तेवढे लाडू तुमचे चविष्ट बनणार आहेत. त्यामुळे घाई अजिबात करायची नाही, एकदम शांतपणे हे पीठ आपल्याला असं भाजून घ्यायचं. आता पीठ बघा इथे किती पातळ व्हायला लागलेलं आहे, म्हणजे पीठ आपलं इथं जवळजवळ भाजत आलेलं आहे. आता हे पीठ भाजायला जवळजवळ अर्धा तास लागतो. आता या पिठाचा घमघमाट असा सुटायला लागला की समजायचं आपलं पीठ हे जवळजवळ भाजत आलेलं आहे. हे बघा पिठाचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता तुम्ही पहिल्यांदाच जरी हे बेसन पिठाचे लाडू करत असाल ना तरी अर्धा किलो बेसन पिठासाठी तीनशे ग्रॅम इतकं आपल्याला वितळलेलं असं साजूक तूपच घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे जे लाडू आहेत ना ते अजिबात घशाला कुठे चिकटणार नाही आणि अतिशय चविष्ट असे हे लाडू होतात. त्यामुळे तुपाचं प्रमाण जे आहे ना ते योग्यच घ्या. इथे बघा आता पिठाचा कलर बदलत आहे. आधी कसं पिवळसर होतं आणि आता लालसर असं भाजत आलेलं आहे. आता या स्टेजला काय करायचं, यामध्ये थोडंसं असं दूध घालायचं, म्हणजे लाडू जे आहेत ना ते छान असे दाणेदार बनतात. हे बघा दूध घातल्यामुळे पीठ कसं झालं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे काय करायचं, गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता हे पीठ भाजायला जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे. असं लालसर पीठ झालं की समजायचं आपलं पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे. कढईत जर ठेवलं तर ते अजून जास्त असं लालसर होऊ शकतं, त्यामुळे असं ताटात काढून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता आता इथे बघा, पीठ भाजायला जसा वेळ लागतो ना तसंच हे पीठ थंड व्हायला पण तेवढाच वेळ लागतो. त्यामुळे हे पीठ तुम्ही असं फॅनखाली ठेवू शकता, म्हणजे लवकर असं थंड होईल. आणि मध्ये मध्ये असं हे पीठ हलवून घ्यायचं आहे. इथे बघा, आता पीठ आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आहे. आता ही वेलची पूड आधी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जायफळ पूड पण तुम्ही घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर आपल्याला इथे चाळूनच घालायची आहे. इथे मी चारशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तीनशे ग्रॅम पिठी साखर पण तुम्ही घालू शकता. पिठी साखर चाळल्यामुळे काय होतं, हे जे खडे असतात ना ते चाळणीमध्येच आपल्याला असे फोडून घेता येतात, म्हणून अशी पिठी साखर चाळूनच घालायची. आता जर तुम्ही साखर खातच नसाल तर त्या जागी तुम्ही पावडर गूळ जरी घातला ना तरी हे लाडू खूप छान लागतात. पिठी साखर जी आहे ना ती आपल्याला हे मिश्रण थंड झाल्यानंतरच या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि हातानेच ती अशी छान एकजीव करून घ्यायची.
इथे जर तुम्हाला पिठी साखर अजिबातच घालायची नसेल ना तर तुम्ही गूळ पावडर देखील घालू शकता, त्याचे देखील लाडू खूप छान होतात.
आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
या पिठाचे लाडू अगदी सहज वळले जातात.
आता लाडू वळताना काय होतं, आपल्या हाताची जी हीट असते ना त्या या लाडूला लागते आणि त्यामुळे ते थोडेसे असे बसतात. पण जसे जसे लाडू थंड होतील ना तसे तसे ते सेट व्हायला लागतात. तर इथे बघा किती छान आपला लाडू तयार झालेला आहे. आता इथे तुम्ही या लाडूला मनुका लावून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला मनुका किंवा पिस्ते तुम्ही लावून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेणार आहोत.
तर इथे बघा, पिस्ते मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि लाडूच त्यामध्ये आपल्याला असा घोळून घ्यायचा, म्हणजे छान असे पिस्ते लागले जातात.
तर आता इथे बघा सगळे लाडू करून झालेले आहेत. अर्धा किलो बेसन पिठामध्ये जवळजवळ तीस एक लाडू होतात. तुम्ही देखील या पद्धतीने एकदा हे लाडू करून बघा. यासाठी रवाळ पीठच आपल्याला वापरायचं आहे आणि तूप जे आहे ते आपल्याला वितळलेलंच घ्यायचं आहे. एकदा या प्रमाणात असे बेसन पिठाचे लाडू करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.